नमस्कार. इतिहासाच्या पाऊलखुणा या पॉडकास्ट यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वप्नील मानुगडे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. या पॉडकास्टमध्ये आपण चाललो आहोत काळाच्या प्रवासावरती, जिथे महाराजे, राजे, योद्धे व संस्कृतीच्या अजरामर कथा. तर चला शोधूया आपल्या गौरवशाली इतिहासाच्या पाऊलखुणा, जिथे इतिहास जिवंत होतो इतिहासकारांच्या वाणीतून.
काळाची साक्ष वीरांच्या रणगाथा, पूर्वजांचे स्वप्न आपुला अभिमान, उत्तमतेचा नमुना. ऐका आणि जाणा इतिहासाच्या पाऊल खुणा.
तर मंडळी, आजचा आपला विषय आहे राष्ट्रमाता राज्यमाता जिजाऊ माँसाहेब. या विषयावरती बोलण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत युवा इतिहास अभ्यासक विनोद निकम सर. निकम सर, नमस्कार. तर चला आजच्या पॉडकास्टला सुरुवात करूया. राजमाता जिजाऊ माँसाहेब. हे छत्रपती संभाजी महाराज घडण्यात जिजामातेंचं कितपत योगदान असेल योगदान असेल असं तुम्हाला वाटतं?
बघा की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पहिला विवाह झाला तो सोळाशे एक्केचाळीस मध्ये झालेला आहे. फलटणचं नाईक निंबाळकर घराणं आणि भोसले म्हणजे शिवराय यांच्यामध्ये काय तर सईबाई ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या काय तर पत्नी होत्या.
बरोबर
आता काय झालं की सोळाशे सत्तावन्न मध्ये छत्रपती शंभूराजांचा जन्म झाला. चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदर किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराज जन्मले.
बरोबर
महाराज जन्मल्यानंतर अठरा महिन्यात, अठरा महिने फक्त, अठरा वर्ष नाही म्हणून, अठरा महिन्यात शंभूराजांच्या आईंचं निधन झालं.
बरोबर
शंभूराजांना त्यांच्या आईचं दूध पिताच आलं.
अठरा महिने.
अठरा महिन्यापर्यंत त्यांना पिता आलं नाही. म्हणजे बघा शंभूराजे किती मानानं आपण बघतो, ज्यावेळेस छत्रपती शंभूराजे शेवटचे शंभूराजांच्या आयुष्यातले चाळीस दिवस आणि सुरुवातीचे शंभूराजांच्या आयुष्यातले काही सगळी वर्ष दिवस हे त्यांचे संघर्षातच गेले.
बरोबर.
कारण इतिहास काय सांगतो, जेवढा मोठा तुमचा संघर्ष ना तेवढं तुमचं व्यक्तिमत्व कणखर बनतं. ह्या शंभूराजांच्या मातोश्री सईबाई अठरा महिन्याचे शंभूराजे असताना त्यांचे निधन झाले पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठला.
आणि एकंदरीत अफजल खान पण तिकड निघाला ना विजापूरवरनं.
बरोबर.
त्यावेळेस सईबाई आजार आहे, त्यांचा आजारपणात त्यांचे दिवस चालले, शिवाजीराजांचा अफजल खान चालणार आहे. मग ह्या शंभूराजांच्या आईंचं निधन झाल्यानंतर पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ तिथून पासून पुढं किंवा त्याच्या आधीपासूनच सईबाई आजार होत्या, तेव्हापासून त्यांचा सांभाळ करण्याचं काम कोणी केलं असेल? जिजाबाईंनी केलं असेल. आज आपण म्हणतो की जिजाबाईंनी शिवरायांना घडवलं, पण जिजाबाईंनी तुम्हाला माहित नाही तीन छत्रपती घडवलेत.
हां.
शिवाजीराजे घडवले, छत्रपती संभाजीराजे घडवले आणि रामराजांच्या वतीने चार वर्षे त्यांना चांगले संस्कार दिले. म्हणजे एक आज एक आई एक मुलगा चांगला घडवू शकत नाही, पण जिजाऊ साहेबांनी तीन छत्रपती निर्माण केले.
बरोबर. वाह!
आणि शंभूराजांच्या एकंदरीत आयुष्यातलं बघताना शंभूराजे धर्मपंडित आहेत, शंभूराजे हे तलवार चाल निषिद्ध आहेत, शंभूराजे बाण चाल निषिद्ध आहेत, दांडपट्टा सगळ्या मल्लविद्या कुस्तीविद्या, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना जिजाऊंनी चांगलं शिक्षण दिलं. त्यांना त्यांना पंडित नेमले शिक्षण देण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभीषम नावाचा जर ग्रंथ लिहिला असेल, आपले इथे ग्रंथ आहे तो, आज त्या ग्रंथातलं एक वाक्य देखील आपल्या इथे म्हणता येत नाही.
बरोबर.
आज किती मुलांना संस्कृत येतं मला सांगा. पण छत्रपती संभाजी महाराज हे संस्कृत पंडित असतील. सोळाशे सत्तर पर्यंत छत्रपती संभाजी महाराज हे सगळ्या दृष्टिकोन चांगले आहेत, राजमाता सोयऱ्या दृष्टिकोन चांगले आहेत, राजमाता जिजाऊंनी त्यांना चांगले संस्कार दिले, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण सोळाशे सत्तर असं काय झालंय की पाणी कुठल्या दिशेला वळालं?
हां.
आता इतिहासात मत मात्र आहेत वगैरे, पण असं आपण बघतो की जिजाऊंनी त्यांच्यावरती जे संस्कार केले शंभूराजांची, हा शंभू आई विना ज्यावेळेस सोळाशे चौऱ्याहत्तर ला जिजाऊंचं निधन झालं ना, त्यावेळेस सगळ्यात दुःख कुणाला झालं असेल तर शंभूराजांना झालं.
बरोबर. बरोबर.
कारण ज्या शंभूराजांना जिजाऊंनी आसरा दिला होता, ज्या शंभूराजांना आईची माया केव्हाच कमी पडली नाही जिजाऊ, म्हणून शंभूराजे कणकर म्हणले. पण शंभूराजांचा वनवान सुरू झाला तो सोळाशे चौऱ्याहत्तर नंतर सुरू झाला गेला. आईचं प्रेम मिळालं नाही. आणि बाकीचे जो एक घटक असतोय समाजात, तुमचं चांगलं वाटत नाही तर तो काही बदनामी नेहमी करण्याचा प्रयत्न करत असतोय, ती शंभूराजांच्या वाट्याला.
बरोबर.
मग त्यांनी शंभूराजे वाईट आहेत, शंभूराजे असे वागतात, शंभूराजे तापट स्वभावाचे आहेत, हेकड स्वभावाचे आहेत, ते ऐकत नाहीत, त्यांचं चुकलं, असा जो म्हणणारा वर्ग होता त्या वर्गाला खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराज त्यांनी वाचलेच नाहीत. संभाजी महाराज आजपर्यंत आपल्याला कथा, नाटक, कादंबरी ह्यांनी काय केलं आजपर्यंत?
बदनाम.
शंभूराजे काय कसे करेल, एखाद्या स्टेजवरती नाटक असेल छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात, तर ते काय आजपर्यंत संभाजी महाराज दारुडे बाटली घेऊन येतात असे नाही, बदनाम केलं गेलं.
बरोबर. बदनाम.
व्यवस्था आपण ज्याला म्हणतो ना व्यवस्था, ही षडयंत्र त्यावेळेस रचलं गेलं. पण छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र किती उज्ज्वल होते, डच रेकॉर्ड, इंग्रज रेकॉर्ड, सोळाशे एक्क्याऐंशी पत्र आहेत, सोळाशे चौऱ्याऐंशी पत्र आहेत. अनेक महाराजांनी त्यावेळेस वतनाची पत्र दिलेत.
म्हणजे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील वारल्यानंतर शिवाजीराजे वारले, पण आपले वडील वारले तर मी सत्तेत आलोय हे डचांना पत्र लिहिले, त्यांनी इंग्रजांना पत्र लिहिले, त्यांनी काही हुंगा खाऊ नये.
हम्म, हम्म.
तो वादांकितला विषय हिंदवी स्वराज्यात त्यावेळेस वारस कोण होणार हा छत्रपती राजाराम महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या गादीचा प्रश्न निर्माण झाला. तो प्रश्न त्या दोघांनी निर्माण नाही केला, लोकांनी निर्माण केला.
बाकी बरोबर.
म्हणजे हा एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांना घडून जिजाबाईंचे योगदान खूप महत्वाचं होतं आणि तेव्हापासून शंभूराजांना सोळा चौऱ्याहत्तर आपण पोरके झाल्यासारखं वाटतं.
राजमाता जिजाऊ माँसाहेब आणि आजची रील बनवणारी स्त्री यामध्ये आपल्याला काय फरक दिसतो?
बघ, पहिली गोष्ट आपण त्यावेळेचा काळ वेगळा होता, त्यावेळेचा काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे. काल बदलतो तसं समाजातली प्रत्येक घटकात, मग त्यातला पुरुष असो स्त्री असो, सगळं काय बदलतं. पण मला तुम्हाला सांगायचं आता जिजाऊ माताची उद्या जयंती आहे, मग ती काय तर सोशल मीडियावर कुठली तरी एक मुलगी जिजाऊसारखा साडी, मग ते आपण सहावारी नऊवारी कोणती साडीच प्रकार ती साडी नेसते आणि काय करते तर तशा प्रकारचा शृंगार सगळा करते. म्हणजे जशी एखादी राजघरातली व्यक्ती असावी स्त्री, तशा प्रकारचा शृंगार करते आणि ती काय धावते तर मी जिजाऊ मातांचा रोल केला. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही आज जिजाऊ माता तुम्ही रोल समाजापुढे करताय, चांगली गोष्ट आहे, मी तुम्हाला नावं कुणाला ठेवत नाही, पण तुम्ही राजमाता जिजाऊंचे विचार किती स्वीकारलेत हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
आजच्या स्त्रीनं कसं वागावं, आज बघतो की समाजामध्ये किती अनैतिकता वाढली.
बरोबर.
मला मला मुलींना तुम्हाला सांगायचं, तुम्ही शिवकन्या स्वतःला समजता, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे समजता, पण आज समाजामध्ये सर्वात आज भारतातले असो किंवा महाराष्ट्रात सगळीकडेच असेल किती अनैतिकता वाढली.
बरोबर.
आपण त्यांचं नाव घेतो, जयंत्या साजऱ्या करायच्या, पण खऱ्या अर्थानं आजच्या स्त्रियांना जिजाबाईंचं व्यक्तिमत्व समजलं पाहिजे.
बरोबर.
मग त्या व्यक्तिमत्वाचं आणि आजची स्त्री सोशल मीडिया पुरती मर्यादित आहे का, हा पण एक विषय येतो ना.
बरोबर.
आज किती आपण बघतो की सोशल युट्यूबर्स आहेत, सोशल मीडियावरती आहेत.
बरोबर.
आपण काय करू, जयंत्याला फक्त काय कर, जिजाऊ साहेबांचा वेशभूषा करायची आणि जिजाऊ साहेब अशा होत्या, एखादा डायलॉग म्हणायचा काय, मग आपलं वागणं काय, आपलं ते आचरण पाहिजे ना.
बरोबर.
म्हणजे आचरण कसं आहे ह्याच्यावरती आपलं फ्युचर अवलंबून असते.
बरोबर.
म्हणून जिजामाता फक्त जयंतीपुरत्या रोल पुरत्या मर्यादित नाही.
नाही.
आपण करतो चांगली गोष्ट आहे की आपला इतिहास, वारसा, संस्कृती, ऐतिहासिक महापुरुषांचे आपण रोल केले पाहिजे. किमान समाजाला आताच्या मुलाला तर कळेल बाबा की राजमाता जिजाऊ अशा दिसत होते, हा चांगला गोष्ट. पण त्याच्या अनुसरून आपण तसं वागणं, आचरण करणं, आपण काहीतरी समाजाला मेसेज पण दिला पाहिजे, कारण आपलं कर्तव्य असते. तशा प्रकारे आजच्या स्त्रीवरती आपण बघतो फक्त सोशल मीडियावरती स्त्री आजकालची बऱ्याच स्त्री अशा आहेत, बऱ्यापैकी आहेत मी म्हणेन की आज सोशल मीडिया पुरत्या मर्यादित आहेत. ह्याच्या पलीकडे ते आपण जाऊन इतिहास अभ्यास, आज किती जण इतिहास अभ्यास करतात? अहो, जिजाबाईंचे किती जणांना माहिती आहे अभ्यास?
नाही.
फक्त जिजाबाई अशा होत्या, शिवाजीराजांनी जन्म दिला, त्यांच्यावर हे संस्कार केलं. रामायण महाभारत एवढे अजून देखील जिजाबाईंनी संस्कार केलेले कोणाला समजले? किती संस्कार आहेत?
बरोबर.
संस्कार फक्त म्हणजे आपण हिंदू धर्मात सोळा संस्कार आहेत, पण कसं बोलायचं हा जनन संस्कार आहे, कसं वागायचं, कसं राहायचं, कसं मिसळायचं.
बरोबर.
शिवाजीराजांनी हे सगळं केलं. शिवाजीराजे मिसळले, शिवाजीराजे गोर गरीब कुठल्या समाजात असू द्या, त्याच्यात त्यांच्या प्रत्येकाच्या घरात महाराज गेले पुण्यात. मग त्या लोकांना शिवबाराजे आपले वाटले. मग माणसं मला सांगा, पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे का धारातीत पडले, मुरारबाजी किल्ले पुरंदरवरती का धारातीत पडले, तर शिवाजीराजांच्या जिजाबाईंनी असे पण काय संस्कार केले होते. तुम्हाला शिवबाराजे तुम्हाला बोलायला पाहिजे, लोकांच्यात मिसळायला पाहिजे. लोक मिसळत नाहीत.
बरोबर.
आज लोकांना काय वाटतं, युगो म्हणजे माझ्याकडे संपत्ती, माझ्याकडे गाडी, माझ्याकडे फॉर्च्युनर.
हां.
शिवाजीराजांचं महसूल किती होतं माहिती आहे? राजे ज्यावेळेस सोळाशे छत्तीसला पुण्यात आले त्यावेळेस राजांचा वार्षिक पुणे जहागिरीचा महसूल चाळीस हजार होन होता वर्षाला, चाळीस हजार होन, आणि एका वनाची किंमत साडेतीन रुपये त्यावेळेस होती.
चाळीस हजार हो.
श्रीमंत मोठ्या घरातले महाराजांनी असा विचार केला काय आपल्याकडे काय कमी, आपल्याकडे भरपूर आहे काय.
बरोबर.
आजकाल लोक मुलं तशी बोलतात ना, आपल्या गावात आजूबाजूला असं एखाद्या बाप जर घराला श्रीमंत असेल ते पोरं कसे असतात, कॉलर नेहमी टाईट, चालणं बोलणं कोणाला लोकांवर नसतं, माझ्याकडे पैसे आहेत, म्हणजे प्रत्येकाला ॲटिट्यूड आहे.
बोलतात. बरोबर. बरोबर.
शिवाजीराजांनी तसं केलं नाही. लोक गरीब सगळ्या लोकांना आणलं. ज्यावेळी जिजाबाई पुण्यात राहिलेल्या त्यावेळेस सगळ्या लोकांना सोळा छत्तीस आणलं गेलं. शिवबाराजाने जिजाबाईने सांगितलं, शिवबाराजे तुम्हाला ह्या माणसाच्यात मिसळ आहे, तुम्हाला काहीतरी निर्माण करायचं, नव्याने निर्माण करायचं. महाराजांना कायम प्रेरणा कोणी दिली तर जिजाऊन दिली. म्हणून जिजाऊ या अतिशय खूप महत्वाचं एक व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये घडवण्यात त्यांचं खूप महत्व. म्हणजे संस्कार करता करता त्यांनी काय दिलं तर शिवरायांना बाकीच्या पण गोष्टी सांगितल्या. नुकतं आपण हिंदू धर्मशास्त्रावर सोळा संस्कार केले, पण तो मुलगा चांगला कशाने घडेल, त्याचं नाव चांगलं ठेवलं, त्याचं नामकरण केलं, जातकर्म केलं, कर्णभेद केला, विवाह त्याचा केला, शेवटी अंत्येष्टी सोळा संस्कार झाला.
बरोबर.
पण इथपर्यंत माणसाचा आयुष्य, मग त्याला आपण वास्तवात आणून त्याला वास्तव परिस्थिती जाणीव करून आपण त्यांना घडवलं पाहिजे.
वाह! जिजाऊ माँसाहेबांचा आपल्या आठ सुनांशी असलेला संबंध आणि आजच्या सासू सुनांचा संबंध याच्याबद्दल थोडक्यात जरा स्पष्टीकरण दिले तर चांगलं होईल.
खरं हा प्रश्न आज समाजात खूप महत्वाचा आहे. कधी तर सून होती ती केव्हा तरी सासू होणारच आहे.
बरोबर.
आता जिजाऊ साहेबांनी त्यावेळेसचा काळ, आता त्यावेळेस कसं असायचं, लहान वयात विवाह व्हायचे, मुलगी सहा सात वर्षाची झाली लग्न व्हायचं. आता आजची घरातली सहा सात वर्षाची मुलगी, लहान मुलगी कशी असते, पॉपकॉर्न खात असणार आहे, गेम खेळत असणार आहे, मोबाईल बघत असणार आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग त्यावेळेस त्या सहा सात वर्षाच्या मुलीला सासरला जायला लागायचं, लहानच ना. आता सहा सात वर्षाची मुलगी तर ती गेली कशी राहणार आहे, दुसऱ्याच्या घरात जायचं.
तिकडच्या पण. बरोबर.
आताच्या सहा सात वर्षाच्या मुलीला आईचा अर्थे चमच्यानं, तुम्ही लहान लहान मुली असतात ना, मला टीका गुन्हा करायची नाही, पण त्या सहा सात वर्षाच्या मुलगीला नर्सरी पहिली दुसरीला असते थोडक्यात धरायची, ती मुलगी शाळेत जातो तिला आई डबा करून देते सगळ्या गोष्टी, कारण ती लहान आहे. पण म्हणून ज्यावेळेस शिवरायांच्या राण्यांची वय सात आठ नऊ दहा वर्षाची होते, लहान लहानच होते, पण जिजाऊंनी त्यांना आईचं प्रेम दिले नाही.
वाह!
आईचं अगदी आईच्या पेक्षा म्हणजे सईबाई आणि मातोश्री जिजाबाई यांचं प्रेम, सईबाई आई आईच्या पेक्षा जवळचं प्रेम त्यांना. निंबाळकरांच्या घरातली मुलगी हे ज्यावेळेस भोसलेंच्यात येते, म्हणजे जिजाऊंची सूनबाई म्हणतात, त्यावेळेस बघितलं तर त्यांचं आईपेक्षा खूप प्रेम सईबाई आणि जिजाऊ. ज्यावेळेस सईबाईंचं निधन झालं त्यावेळेस जिजाबाईंना खूप वाईट वाटलेलं. म्हणजे यव्हाना पुढं सोयराबाई असतील, बाकीच्या शिवरायांच्या राण्या आहेत सगळ्या, ह्यांना जिजाबाईंनी चांगला आपल्या मुलीपेक्षा त्यांना सांभाळ, कारण का तर जिजाबाईंना मुली त्यांना मुलगीचे कमीत, पण जिजाबाई काय म्हणायचे, माझ्या आठ सुना म्हणजे माझं काय तर मुली.
हा.
आजच्या समाजात काय परिस्थिती आहे मला सांगा. ज्यावेळेस मुलाचं लगीन करायचं असतं मुलगी काय म्हणते स्थळ बघताना की मुलाला सासू सासरे नसावेत, एकटाच असावा.
बरोबर.
म्हणजे मग हे काय समाजात चाललेलं आहे? आज तुम्ही म्हणताय की आम्ही जिजाऊंच्या लेखी, आमच्या घरात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, तर आम्ही विचार काय करतोय? आज आम्ही विचार काय करतोय तर मला सासरे नकोय. म्हणजे आजच्या मुलींची स्पष्ट अपेक्षा आहे, सासू नसावा, सासर नसावा, ननंद नसावा, त्या तिच्या भविष्यातल्या जोडीदाराला भाव नसावा, तो आणि मी आणि मी आणि तो, माझा आमचं दोघांचं राजाचं राज्य.
बस.
कसं शक्य आहे मला सांगा? आज सासूनांची भांडणं, आपले सोशल मीडिया काय सांगतो, आज टीव्हीवरती कुठलीही सिरियल घ्या तुम्ही, त्या सिरियलमध्ये सासूची सुनाचीच भांडणं असतात.
बरोबर.
तुम्ही संध्याकाळ, आज आपल्या महाराष्ट्रातल्या कितीतरी घरात संध्याकाळ सात वाजता टीव्ही चालू असतो, त्यातनं काय शिकवण मिळते?
बरोबर.
सुन्या कोपऱ्यात बसल्या असत्या, सासू कोपऱ्यात बसल्या असत्या.
सासवण
त्यावेळेस त्या मालिकेमध्ये सून एक डाव टाकते, कदाचित सुनेला विजय मिळतो, सासू दुसरा डाव टाकते, सासूला विजय मिळतो. ज्यावेळेस सुनेला विजय मिळतो ना त्यावेळेस सून हसते, आणि ज्यावेळेस सासूला विजय मिळतोय त्यावेळेस सासूला भारी वाटत हसते, कसा डावला डाव, मी पण ते तसा प्रयोग करतो. म्हणजे आज सासू आणि सून ह्याच्यामध्ये भांडण लावण्याचं काम, त्याला मीठ लावण्याचं काम कोण करते?
यांच्या
त्या मालिका करते.
मालिका. बरोबर.
म्हणजे त्यावेळेसचा काळ वेगळा होता, पण त्यावेळेचं प्रेम वेगळं होतं. जिजाबाईंना वाटायचं मला मुली नाही, पण ह्या माझ्या काहीतरी मुली आहेत. आणि मुलींना पण शिवरायांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना पण वाटतं ह्या आमच्या काहीतरी आई आहे.
बरोबर.
लहान लहान वयात लग्न झालेल्या बारा दहा वर्षाच्या असणाऱ्या ह्या भोसलेंच्या सुना ज्यावेळेस घरात आल्या त्यावेळेस जिजाबाईंनी त्यांना आपल्या मुली म्हणून त्यांना सांभाळ केली आणि जिजाऊंचा पण त्यांनी खूप काळजी घेतलेली आहे. मला एवढं तुम्हाला सांगायचं आहे, सुननं सासूची काळजी घ्यायची असेल तर जिजाबाईंची तसाच अभ्यास केला पाहिजे, आणि सुनांची काळजी कशी घ्यायची ह्याचा अभ्यास सासवांनी केला पाहिजे आताच्या. त्यावेळी जिजाबाई कशा काळजी घेत होत्या.
वा. आजच्या एकविसाव्या शतकानं जिजामातेंच्याकडून नेमकं काय शिकावं आणि खास करून महिलांनी काय शिकावं?
तर बघा की आत्ताचा हा प्रश्न खूप आपला महत्वाचा आहे, कारण आई काय करते, आई घरात असते जास्त, मुलांच्या जास्त जे जवळीकता निर्माण होते, विशेष मुलं आणि मुलं असतील आईवर जास्त आहे. वडिलांचं कर्तव्य काय असते, वडील दिवसभर बाहेर कामाला जाणार, कंपनीत काम करतील, शेतीत करतील, स्वतःच उद्योग असं सांभाळतील, पण त्या घरामध्ये जास्त राबता मुलांचा आईवर जास्त असतो.
बर.
बघा की मला एक छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्नाटकातले एक ज्यावेळेस शिवराय कर्नाटकात होते सुरुवातीची वर्षे, तर तिथं असताना शिवाजीराजे लहान होते, संभाजीराजे पण होते त्यांचे भाऊ म्हणजे शिवरायांचे भाऊ. तर एक प्रसंग सांगितलेला आहे, तो बऱ्याच कादंबऱ्यातून प्रसंग आहे, तो खरा आहे की नाही काय मला माहित नाही, पण त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की शिवाजीराजे एकदा नाच गाण्याला गेले होते.
हां.
म्हणजे राजांचं वय लहान होतं, म्हणजे छत्रपती शहाजीराजे गेले म्हणून कोण गेले तर शिवराय पण गेले.
हां. शिवाजी.
तसं बघा की शिवरायांना त्या जिजाऊंनी रातभर बाहेर फिरत, जोत्या उभा केलं, जोत्यावरती रातभर, म्हणजे तुला तुम्हाला आज मी घेणार नाही, तुम्ही कशाला तसं बघायला गेलता, तुमचं वय आहे का?
हां.
आज मुलं किती किती वर्षाची मुलं बघा आज तमाशा बघायला जातात, गौतमी पाटलाचा कार्यक्रम बघायला जातात, राधिक पाटील.
बरोबर.
मी मी त्यांच्या कलेवर टीका कुणाच्या करत नाही, मी त्यांचं म्हणजे मी त्यांच्याकडे गुण आहे, त्यांच्या कला आहे, कलेला मी वाव देणार माणूस आहे.
नाही.
कारण ह्या मराठा साम्राज्यामध्ये आपण बघतो की पोवाडा, लावण्या ह्याला आश्रय दिलता, ते आपल्या संस्कृती परंपरा आहे.
बरोबर.
पण लहान मुलांना आपण जाऊ देतो, आज कितीतरी घरातली मुलं बारा चौदा पंधरा वर्षाची मुलं असतात, त्या अशा कार्यक्रम जातात, मग ते बिघडतात समाज. तर मला काय सांगायचं, आताच्या महिला आहेत त्या महिलांना तुम्ही मुलांच्या चुकीवरती कामरून घालू नका. आज बघा कितीतरी महिला आहेत आपल्या मुलांच्या, आमचा मुलगा तसा नाही, थोडक्यात आमचा पेंट्या तसा नाही, आमचा पेंट्या तो बाबून तुमचं ते कार्ट, म्हणजे आमच्या पोरानं काय केलंच नाही, माझ्या पोराने काय केलंच नाही.
हं. तसा.
कितीतरी मुलीच्याच पालक आहेत, आई वडील आहेत, आपल्या मुलींच्या चुकीवरती कामरून घालतात. मला सांगा, म्हणजे मला तुम्हाला काय चुकींच्या तुम्ही पांघरून, हा तुम्ही जिजाऊ सगळ्यात मोठा तुमची.
बरोबर.
शिवराय ज्यावेळेस पुण्यात आले त्यावेळेस जिजाऊंनी शिवरायांना न्यायदान करताना सोबत घेऊन बसले. राज्याच्या पाटलाच तुम्हाला उदाहरण माहित असेल, महिलांचा शिवराय कसे सन्मान करायला लागले.
हो.
राज्याच्या पाटलाला सोळाशे शेहेचाळीसला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक हात आणि पाय तोडण्याची शिक्षा दिलेली.
चौदा.
सगळा दरबार अचंबित झाला. शिवरायांनी शिक्षा दिल्या, वय त्यांचं किती आहे? सोळा वर्ष शिवराय.
सोळा.
हे का शक्य झालं? तर जिजाबाईंनी शिवरायांनी सांगितलं तुम्ही महिलांचा सन्मान करायचे का? आज मला सांगा की समाजातल्या मला मुलांना सांगा, त्याच्या अगोदर त्यांच्या आईंना मला सांगा, त्यांच्या मातृ सांगायचं आहे, आपल्या मुलांना नेहमी मग शेजारची बहीण असो, आई असो, कोण असो महिला, तर त्यांचा नेहमी सन्मान करायला शिकवा. आज लहान मुलांना आपण सांगितलं शेजारच्या काकूशी चांगलं वाग, शेजारच्या पर अजून कोण मुली आहेत त्यांच्याशी चांगलं वाग, त्यांच्याशी आचरण चांगलं करणं खऱ्या अर्थानं काळाचे. आणि तरच आपल्याला काय तर जिजाऊंच्या पासून आजच्या पिढीने काय काय घ्यावं, तर चांगले संस्कार लावा मुलांना, चांगलं वळण लावा, चांगले शिस्त लावा, त्यांना चांगलं बोलता आलं पाहिजे, चांगलं राहता आलं पाहिजे, आचरण करता आलं पाहिजे, आपल्यामुळे दुसऱ्यांना कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, माणुसकी कमवायला शिकवलं पाहिजे. शिवरायांनी काय केलं, औरंगजेबाकडे किती पैसे होते? औरंगजेबाकडे बावीस प्रांत होते, पन्नास करोड वर्षाचा महसूल होता औरंगजेबाचा. महाराजांचा किती होता? कसा बसा एक कोटी घेतले, एक कोटी होता औरंगजेबाचा, पन्नास करोड वर्षाला महसूल आहे.
एक बरोबर.
शिवरायांचं एक कोटी सुद्धा नाही. पण मला सांग, विजय शेवटी कोणाचा झाला मराठा स्वातंत्र्य?
शिवाजी महाराज.
शिवरायांच्या वंशज झाला ना. म्हणजे मराठ्यांचे भद्रकाली तारांच्याकडे मराठ्यांना विजय मिळाला. विजय मिळेल सत्तावीस वर्ष औरंगजेब दख्खनमध्ये खपला, त्याला विजय मिळत नाही का? तर हे शिवरायांचे इथले लोकांचे उपकार खूप होते. अहो ज्या राजाचा मुलगा, त्या शंभूराजांना ठार मारला औरंगजेबाला, महाराष्ट्र पेटून उठला सगळा, पेटून उठला सगळा महाराष्ट्र. शिवरायांचे उपकार आपल्यावर ते, हे घराणं टिकलं पाहिजे, लोक सगळे पेटून उठले.
का तर हे घराणं राहिलं पाहिजे. सत्तावीस वर्ष औरंगजेबाला झुंज द्यावी लागली, त्याचं निधन झालं इथं महाराष्ट्रात, त्याला गाडला. त्याच्या आयुष्यातली शेवटची वर्ष काही दिवस तो कापीखानाला म्हणतो, पश्चाताप झालाय. कापीखानानं सगळं लिहून ठेवलेलं की माझ्या आयुष्यातली एकोणनव्वद वर्षे मी जगलो, त्यातली मी पंचवीस वर्ष दक्षिणेत घालले. मला मराठ्यांनी जिंकता झाला नाही. विजापूरच्या आदिलशाही सहा महिन्यात जिंकली, गोलकोंडा सहा जिंक महिन्यात जिंकलं, पण मला शिवाजीराजेंनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य मला जिंकता आलं. त्याच्या आयुष्यात सगळ्यात शोकांतिका झाली. म्हणजे महाराज कसे वागले, महाराजां शिवरायाने कसं जिजाबाईंनी घडवलं, हे एकंदरीत खूप मोठं एका दोन पार्टमध्ये पाच मिनिटात सांगून संपणार नाही विषय.
बरोबर.
मला वाटतंय खूप मोठं जिजाबाईंचं योगदान आहे. आजच्या स्त्रियांनी मी सांगण्यापेक्षा शिवरायांना घडवून येते, त्यांच्यावरती काय प्राथमिक साधनाची पुस्तकं असतील, कथा असतील, कादंबऱ्या त्या वाचाव्या. कथा कादंबऱ्यात फारसा काही सटीकता इतिहास मिळत नाही, पण जे प्राथमिक साधन आहेत त्यातून जिजाबाईंना आपल्याला खऱ्या समजतं. मला एवढंच म्हणायचं.